कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकेकाळी रायगड जिल्ह्यात रोहा अष्टमी अर्बन बँक ही एक नामांकित बँक होती, परंतु जिल्ह्यात अग्रगण्य असलेली रोहा अष्टमी अर्बन बँक ही थकीत कर्जदारांमुळे घरघर लागून दोन हजार सात साली अवसायनात निघाली. बारा हजार दहा शेअर होल्डर असलेल्या रोहा अष्टमी अर्बन बँकेकडून आज मितीला ठेवीदारांचे वीस कोटी रुपये देणे बाकी आहे. रोहा अष्टमी नगर परिषदेचे दोन कोटी अडतीस लाख रुपये देणे बाकी आहे. इतर बँक व छोट्या पतसंस्था यांचे साडेचार कोटी रुपये देणे बाकी आहे. ठेवीदारांची देणी, भागधारक तसेच इतर बँकांचे देणे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून गेल्या महिन्यात कस्टोडियन यांनी रोहा अर्बन बँकेच्या मुख्यालयाचा लिलाव केल्याचे उघडकीस आले आहे. लिलाव प्रक्रियेत शासन नियमांची पायमल्ली करून चार कोटी रुपयांची इमारत व जमीन अवघ्या एक कोटी दहा हजार रुपयात विक्री केल्याने रोह्यात खळबळ उडाली आहे. निविदा प्रक्रियेत सुद्धा अटी शर्तींचा भंग झाला असून धक्कादायक बाब म्हणजे टेंडर घेणाऱ्या बिल्डरचे आई वडील व नातेवाईक बँकेचे डिफॉल्टर आणि थकीत कर्जदार आहेत. स्थानिक वृत्तपत्राच्या नावाशी साधर्म्य असणाऱ्या आणि रोहा परिसरात वितरण न होणाऱ्या वृत्तपत्रात नोटीस प्रसिद्ध करून बँकेचे बारा हजार दहा शेअर होल्डर असून बँकेची शिल्लक राहिलेली एकमेव मालमत्ता विक्री करताना सर्वांना अंधारात ठेवून लपून छपून व्यवहार झाला आहे. याचे वृत्त रोह्यात प्रसिद्ध होताच रोहा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तालुका प्रमुख समीर शेडगे, रोहा सिटीझन फोरमचे नितीन परब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रमुख अमित घाक यांनी पत्रकार परिषद घेत रोहेकरांना आणि सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांना एकत्र येऊन पक्षविरहित लढाई लढू रोह्याची अस्मिता राखून रोहेकरांना न्याय मिळवण्यासाठी आवाहन केले आहे.
आपल्याला माहिती आहे की रोहा अष्टमी अर्बन बँक हा रोहेकरांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेली अनेक वर्ष रोहेकर ज्या बँकेसाठी कधी सुरू होणार हे अनेक जण आमचे अगदी तरुण असतील, आमच्या माता भगिनी असतील आणि अगदी अगदी वयोवृद्ध असतील, ज्यांच्या पेन्शन त्यांच्यामध्ये आहे, ज्यांच्या ठेवी त्याच्यामध्ये, कधीतरी ही बँक सुरू होईल आणि आमचे पैसे आम्हाला परत भेटतील या आशेवर संपूर्ण रोहेकर आहेत. या आशेवर अनेक इलेक्शन लढले गेले सगळे, का बाबा कधीतरी कुठंतरी मतदान करून कोणतरी आमची बँक सुरू करेल, कुठला तरी पक्ष सुरू करेल. या अशा अनेक मुद्दे प्रत्येक निवडणुकीला गेला आणि प्रत्येक निवडणुकीला एकच विषय आला, रोहा अष्टमी अर्बन बँक कोणी आला आम्ही निवडून आलो तरी आम्ही सुरू करू. हे असे अनेक विषय रोहेकरांच्या समोर आले.
नाही, हे खरं आहे. आज आम्हाला अ, काही सभासद असतील, रोहेकरांच्या माध्यमातून लक्षात आलं की या रोहे अष्टमी बँकेचा जो व्यवहार झाला तो व्यवहार अत्यंत कवडी मोलाच्या भावात झालेला आहे आणि याच्यामध्ये पूर्णतः दिशाभूल झालेली आहे. हे असं आम्हाला कळल्यानंतर रोहे अष्टमी बँक ही रोह्याची अस्मिता आहे आणि हे रोहे अष्टमीच्या नावाने ही बँक असल्यामुळे इथले जे ठेवीदार असतील, इथले जे बा- सभासद असतील, जे भाग भाग भागीदार आहेत, त्यांच्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आणि हा रोहेकरांचा प्रश्न असल्यामुळे आज ज्या पद्धतीने हा बँकेचा व्यवहार झाला आहे तो पूर्णतः नियमबाह्य हा व्यवहार झालेला आहे. त्यामुळे आम्हाला याची काळजी लागलेली आहे की अशा पद्धतीने जर व्यवहार होऊन या बँकेचे जर खरेदी होत असेल तर त्या ठिकाणी आमच्यासारख्या रोहेकरांनी जर आवाज उठवला नाही तर हे कदापि सहन होण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण सर्व पक्ष एकत्र येऊन हे जो व्यवहार झाला आहे त्या व्यवहाराच्या विरोधात किंबहुना ही जी बँक आहे ही बँक ही एखाद्या बिल्डरच्या घशात कशा पद्धतीने घातली जाते याचं ताजं उदाहरण आज या बँकेच्या व्यवहारातून दिसतंय.